ऋतूने सर्व महिलांसाठी छान असं मस्त घरच्या घरीच fruit custerd बनवलेलं आहे. तिच्या मिस्टरांनी बनवलेलं आहे, तिने नाही.
आधी तुम्ही आहे का?
हा. हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर आता इव्हिनिंगची वेळ झालेली आहे, साडेसहा वाजले आणि मी छान अशी मस्त रेडी झालेली आहे. मेहंदी कलरची साडी घातली मी. ही साडी पूजाला रांगोळी बक्षीस वितरणाच्या वेळेस भेटलेली होती, तर मीच घातली आहे. आता मी ना छान अशी मस्त तयार होऊन चालली आहे ऋतूच्या घरी. तुम्हाला समजलंच असेल थंबनेलवरून, आज ऋतूचं हळदी कुंकू आहे. तर तिने मला कॉल केलेला होता दुपारी, मावशीन त्या पण आलेल्या आहे. तर चालली आता मी ऋतूच्या घरी, म्हणजे पूजाच्याच घरी. तुम्हाला सर्वांना माहिती आहे ऋतूचं आणि पूजाचं घर आमच्या पायरीवरून ओट्यावरूनच दिसतं, समोरच त्यांचा बंगला आहे. तर चला तिकडे जाऊन आता बघू. ऋतूने खूप छान मस्त तयारी केली आहे, तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. चला, कुठं चालली पलू, कुठं चालली तू, का बरं पळाली? <laughs> चला आली आता ऋतूच्या घरी, फक्त दोन मिनिटं लागतात इथे यायला.
या या या.
लवकर ये.
सर्वांनी हळदी कुंकू आला या सगळ्यांनी.
सर्वजण ऋतूच्या हळदी कुंकवाला व्हिडिओ मधून उपस्थित राहा. जबरदस्त केलेलं आहे सर्व काही, तुम्हीच केलं ना मग सर्व डेकोरेशन,
हा हा.
काय मदत करू लागलो आता.
मग हळदी कुंकवाचा कार्यक्रम दोघांनी मिळूनच केला पाहिजे. आता चला,
नाही मध्ये होते ना मी चमचे.
तुम्ही होत्या का आजी होत्या मध्ये मध्ये?
मग आजी चमचा.
वत विचार ना.
हा, ऋतूच्या आजी सासूबाई आलेल्या आहे मुंबईवरून.
ते करू लागल्या काही.
आजी दोन तीन दिवसापासून इथंच आहे ना.
दोन दिवसापूर्वी, दोन दिवसापासून.
कालच आले आजी.
ऋतू ही समय लावायची, मस्त केलंय.
लाडकी सूनबाई आहे ना, पहिल्यांदा चांगला योगा योगाला माझा समय. मी बोलले थांब ना दोन मिनिटे समय लावू दे मग.
हा नाही बाकीचं घेते ना, बाकीचं. ए का बरं चालली?
लव येते ना.
परत येते.
तिला मागात बोला.
आवरू नये मग.
बोल.
हो हो या.
हे बघ दिवा आणला बघ हिने.
आणलंय का?
हा.
हा, ठेवायचंच होतं मला. कुठं ठेवू का?
थांबा मी.
आज षष्टीला एकादशी आहे, तर सर्वांना एकादशीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. तर ऋतूने छान असं मस्त इथे पण डेकोरेशन केलेलं आहे. विठ्ठल रुक्मिणीची मूर्त ठेवलेली आहे, बाळकृष्णही ठेवलेले आहे तिथे आणि खूप छान दिसत आहे ना. तर त्यांची पण छान अशी मस्त तिने पूजा केली, दिवा वगैरे लावते आता ती.
पूजा नाही आली.
पूजा नऊला येईल ना ग.
तर तुला ताण लागत होतं ना ऋतू.
आणि इथं कुठं ठेवतो तो आता?
खूप सुंदर असं मस्त डेकोरेशन केलंय ऋतूने.
मी इकडे तुपात मला पाहिजे ना मोठी झाली, काळा धूर येतो बघ.
अजून दाखवते तुम्हाला.
अगं घेतली का तुला?
सर्व कुंकवाचे करंडे आणलेले आहे आणि रांगोळी तर एक नंबर काढली. छान काढली ग ऋतू, खूप भारी काढली. झोपा खूप मोठं झालंय पण <laughs> फुल पण लय भारी लावलंय. हा बस झालं, चल बर.
या ग खायला मम्मी fruit custerd.
Vaishu मावशी ये ग हळदी कुंकवाला.
त्यांचं दाखवा नाही.
हे बघा ऋतूची मम्मी नाशिक वरून बोलते.
तिला टाइम नाहीये यायला, तिला बहिणींच्या घरी यायला टाइम आहे.
हा अजिबात टाइम नाही तिला. हा पोरीच्या घरी अजिबात यायला टाइम नाही.
हा, बहिणींच्या घरी यायला टाइम आहे तिला.
हम्म.
या
आले.
थांबा, आता ते चाललं नाही.
ओ, fruit custard तुम्ही केलंय का?
नाही, अमोल शेख.
हो का? तुम्ही डेकोरेशन केलंय का?
त्यांनी डेकोरेशन केलंय.
तर ऋतूने सर्व महिलांसाठी छान असं मस्त घरच्या घरीच fruit custard बनवलेलं आहे. तिच्या मिस्टरांनी बनवलेलं आहे, तिने नाही.
आधी तुम्ही आहे का?
हा.
आधी तुम्ही बसा.
खूप हुशार आहे मिस्टर.
आम्ही तुम्हाला हळदी कुंकू लावतो है ना. आपण यांना पहिले हळदी कुंकू लावू, मस्त ब्लॉग मध्ये घ्या.
हा, लाव.
मग आम्हाला नाही घेतलं तर चालेल.
<laughs>
आज आम्ही साडी नाही घातली.
हिला घेऊ नको, हिला घेऊ नको.
आज मी साडी नाही घातली.
हा, आज तू साडी नाही घातली.
काय
तू व्हिडिओ बघ ग सर्व उद्याला हळदी कुंकवाचा.
तू आली नाही मम्मी. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
चल चल, आधी हळदी कुंकू लाव.
ते घेऊन ये ना.
पलू, तू हे एक फ्रीज बंद करा ग, फ्रीज बंद करा. तर अशी काही धावपळ असते.
जाऊ द्या, लाईट बिल येऊ दे जास्त.
चला, सर्वांना माहिती आहे, हळदी कुंकवाचा कार्यक्रम म्हटला का थोडी धावपळ होणारच.
ऋतू लागत पण नाही. हा, तरी ऋतू बाहेर ठेवू काय?
छान, आता इथं मस्त फ्रूट कस्टर्ड भरलेलं आहे.
लागत नाही. बदलले.
झाले का तुम्ही तयार?
ओय शेफ, fruit custard यांनी
मग झालं ना.
हे बघा, यांनी छान असं मस्त हे fruit custard बनवलेलं
बनवला का?
नाही नाही, मी नाही, ऋतूनीच
आहे. मला
हो, नाही
बनवलंय
रेसिपी
नाही, यांनी
सर्व.
सांगा,
यांनीच बनवलंय.
पूर्ण रेसिपी ऋतूनी बनवलंय.
मला रेसिपी सांगा बरं का हो, मला पण बनवायचं आहे.
नाव घे बर का.
अरुणाका, पहिला नंबर लाव.
हा नंबर.
ए, मोठं त्यांना नाव घे मग.
हा, आजी नाव घेतल्याशिवाय नोट देऊ ना.
असं मस्त बस, म्हणजे मग ती काढी बरोबर.
हा.
ते हालतं का बरं सिनेमॅटिक तरी पण?
कुंकू लाल मस्त लागतं, चांगलं दिसल लागतं.
हा हा.
आणि ते काय द्यायचं तुला ते पण दे. म्हणजे अगं का बरं हातात देते?
तिळगुळ घे गोड गोड गोड.
ए.
आम्हाला दिसली नाही पाहिजे, दाखवून द्या का? आम्हाला वेगळे आयटम दाखवाय.
नाही, नाही, राहू दे.
हा, काढायला आता हे. तू नीट उभी.
आता हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला सुरुवात झालेलीच आहे. मी, मोठी बहीण आणि प्रियंका आम्ही लवकर आलो होतो, कारण आम्ही जवळच राहतो. पलू पण इथेच होती, कारण शॉपमध्ये आली होती ती चहाच्या, त्यामुळे ती काही साडी वगैरे घालून आली नाही, ड्रेसवरतीच होती तिथे. आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम आजचा पण खूप छान होणार आहे. काल तुम्ही सर्वांनी अर्चनाचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम बघितला.
कपावर कपाळावर लाल कुंकू, हातात हिरवा चुडा, संदीपराव माझे पती, सांगा माझे भाग्य किती.
एकदम भारी, मस्त मस्त, टाळ्या टाळ्या.
फोटो आला तुमचा?
अगं मला टाइम नाही एवढं खायला आणि हे करायचं. बाहेर उभे.
ओ या ना पटकन बसा ना. एकत्र खाऊ आपण, मला पण वेळ नाही, आमच्या वेळ उभे.
इथं बस. ए, इथं बस.
ए बाई, त्यांना बोलू का ग? बोलू ना मग.
बोला ना त्यांना.
तू बस आता.
मग चला पळा.
आपलं हळदी कुंकू.
समू, ओळख आहे का तुला? ओळख आहे का? छान मस्त रेडी होऊन आलाय. समूची मम्मी आता बसली आहे.
त्यांना
बाई बसून खाई ना पलू, बसून घे बसून.
ऐक ना ए बाई.
या ऋतूच्या ननंदबाई आहे, तर त्या पण सिन्नरमध्येच राहिला आहे. त्यांच्या मुलाचा बोरणांचा कार्यक्रम पण इथेच घरी केला होता, त्याचा व्हिडिओ पण आहे, तुम्ही बघितला पण असेल. आणि खूप छान स्वभाव आहे त्या ताईंचा पण.
घ्या नाव, घ्या नाव.
गळ्यात मंगळसूत्र ही पतिव्रतेची खूण, रितेश रावांचं नाव घेते महाजनांची सून.
छान छान, मस्त मस्त. भारती मावशी पण आलेली होती. बाकीच्या माझ्या मावशी थोड्या वेळाने दिसतील तुम्हाला. आणि ती काही चौरंगावर बसली नाही, ती बोलली इथेच हळदी कुंकू लाव मला, कारण तिचे पाय दुखतात ना त्यामुळे. तर ह्या ऋतूच्या मिस्टरांच्या मावशी, तर मागच्या वेळेस मी तुम्हाला दाखवलं, ओळख करून दिली नव्हती तुम्हाला व्यवस्थित, त्यामुळे कळालं नाही. ऋतूच्या सासूबाईंना दोन बहिणी आहेत, तर ह्या दोन नंबरच्या सुरेखाताई आणि त्यानंतर त्यांच्यापेक्षा पण एक लहान बहीण आहे, त्या येतील थोड्या वेळाने, त्या पण तुम्हाला दिसतील.
राम गेले वनवासाला, सीता करते नवस, सुभाषरावांचं नाव घेते आज हळदी कुंकवाचा दिवस.
छान छान, मस्त. पारिजातकच्या झाडावर बसला चातक पक्षी, चंद्रकांत रावांचं नाव घेते ऋतूच्या हळदी कुंकवाच्या दिवशी. आला का? जमलं ना?
नाही माहिती. नाही.
काय ग अर्चना? ए, का रे?
तुम्ही नाटक आहे तुमचे.
अर्चना नाही आली.
वहिनीला नाही आणले.
सर्वात लहानी बहीण जया आली, आई आली, अर्चना काही आली नाही कारण घरी स्वयंपाक करायचा होता, काम होतं, त्यामुळे मग तिला नाही जमलं यायला. त्यानंतर लोणारवाडीची बहीण संध्या, ती पण नाही येणार कारण ती पण लांब राहते ना थोडीशी, त्यामुळे नाही आली. आणि पूजाचे मिस्टर आमचे जावई, ते पण पुण्यावरून दोन तीन दिवस झालेले आलेले सिन्नरला. तर हे सर्वजण पुरुष मंडळी ना किचनमध्ये थांबलेली आहे, कारण पुढे सर्व महिलांचा कार्यक्रम चालू आहे हळदी कुंकवाचा, त्यामुळे किचनमध्ये बसूनच ते फूड कस्टर्ड खाताय. तर छान झालं होतं, सर्वांनीच खाल्लं. मी अंशूलाही दिलं, अंशूची तब्येत जरा बरी नाही आहे. आणि तुम्हाला सर्वांना माहितीच आहे पूजा काही दिसत नाही आहे कारण पूजा हॉस्पिटलमध्ये असते, तिला यायला उशीर होतो, ती नऊ साडेनऊ वाजता येते.
सासू माझी मायाळू, दीर माझी हौशी, किरण रावांचे नाव घेते आज हळदी कुंकवाच्या दिवशी.
विठ्ठलाच्या मंदिराला सोन्याचा कळस, विनोदराव माझे वृंदावन, मी त्यांची तुळस.
ऋतूचं नाव कॉपी कॉपी केलं. घ्या घ्या.
आचाच्या बशीत कैलास पाटील बसले खुर्चीवर, तर मी करते
नाही आणलं रे मामी.
काय रे? मामीला ये मामीला.
अमोललाच घाबरतो.
आमुला.
अंशू, हे अंशू, आवडलं तुला?
पप्पा काय म्हणतात? आवडलं आवडलं. अंशू आता बरी झाली ना?
बरीच नाही, औषध अजून शिल्लक आहे त्याचे.
हा, पण बरं वाटतंय ना आता?
हम्म.
ताप नाही ना? छान आहे ना बाई?
नाही, मला तर जायचंच नव्हतं. गणेश फोन आहे ना, तो नाही का मागले.
आशीर्वाद दिला का नाही?
अगं, बरं का, सकाळी फोन करायचा होता ना.
जाऊ का?
हा हा, ये ये.
येतो ना. मग होय.
या या या. आता तुम्हाला ऋतूच्या आणि पूजाच्या सासूबाई पण दिसल्या, तर त्या पण बाहेर होत्या, म्हणजे त्यांचं ना फ्रूटचं शॉप आहे, तर तिथे शॉपवरती होत्या त्या. आता त्या घरी आल्या आहे. आई चालली होती ना, तर त्या आईला थांबवत होत्या. मामी पण आलेल्या होत्या आणि आता मामी पण छान मस्त उखाणं घेणार आहे. तर तुम्हाला सर्वांना उखाणे ऐकायला खूप आवडतं, त्यामुळे मी ना व्हिडिओमध्ये सर्वांना उखाणे घ्यायला लावते आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम सर्वांनाच आवडतो बघायला. खूप छान छान मस्त काहीतरी आयडियाज मिळतात त्यातून. तर चला बघ,
नाव घ्या, नाव घ्या.
घ्या.
गणपतीला करते मी वंदन, राजेंद्र रावांचं नाव घेते, सात जन्माचे बंधन.
छान, मस्त मस्त मस्त. ये छकुली. लता मावशीची मुलगी छकुली, ती पण आलेली होती. लता मावशी काही अजून आलेली नाही आहे, ती पण थोड्या वेळाने येईल, तुम्हाला दाखवेल मी. आणि ऋतूच्या पूजाच्या ह्या लहान्या सासूबाई त्या पण आलेल्या होत्या, त्या पण सिन्नरमध्येच राहायला आहे. तर त्या आल्यानंतर त्यांनाही ऋतूने हळदी कुंकू दिलं. आज व्हिडिओमध्ये पण तुम्हाला बरेच नवीन नवीन चेहरे बघायला भेटतील आणि बऱ्याच महिला आलेल्या होत्या, त्या पण आता चाललेल्या आहे. बरीच गर्दी झाली आहे घरामध्ये.
अयोध्येत आहे श्रीरामाचे मंदिर. श्रीरामाच्या मंदिरात सीतेची मूर्ती. मूर्तीच्या डोक्यावर सोन्याचा घडा, सोन्याच्या घड्यात केशराचं पाणी. नितीन रावांचं नाव घेते मी त्यांची राणी.
छान छान, मस्त मस्त. आत्ता छान असं मस्त उखाणं घेतलंय. त्या ताई ऋतूच्या सासूबाईंच्या सर्वात लहान बहीण आहे. आणि बोरनांच्या दिवशी तुम्हाला बाळाची आजी कोण ते समजलं नाही, तर इकडे बाळाची आजी बसलेली आहे. त्यांनी आकाशी रंगाची साडी नेसलेली आहे. तर त्या त्यांच्या शेजारी त्यांची मुलगी पण आहे, तर तिचं ते बाळ आणि त्या बाळाच्या आजी आहे. तर आता ऋतूच्या सासूबाईंनी साडी वगैरे छान अशी मस्त चेंज करून आलेली आहे, फ्रेश होऊन आलेली आहे. लता मावशी पण आलेली आहे आणि ऋतू आता सासूबाईंच्या पाया पडते. तर दोघींनी छान असे मस्त तिथे फोटो वगैरे पण काढले.
ओ,
मग ती मावशी मगाशी कोणती होती गेली ती?
मामी होती ती.
नाही ना.
कसं वाटलं तुम्हाला आज आमचा इथला हळदी कुंकवाचा कार्यक्रम? कमेंटमध्ये नक्की सांगा.
छान होता ना हळदी कुंकवाचा कार्यक्रम. अजून पण बऱ्याच महिला येणार आहे, पण मला आहे ना घरी जाऊन स्वयंपाक करायचा आहे, मग मी चालली घरी. निघते आता मी. चला घे. हा fruit custard ऋतूने दिलंय तुला. ती म्हणे राहुलला घेऊन जाय, राहुलला घेऊन जाय. म्हटलं मग दे बाई, राहुलला खूप आवडतं. पप्पांनाही दे, तुलाही घे. चला आता मी ना घरी आली आहे. बापरे, साडेआठ वाजत आले. आता साडी चेंज करते, गाऊन घालून घेते आणि पटापट स्वयंपाकाला लागते. परत उशीर झाला.
काय करणार आहे?
आज मी अजून ठरवलं नाही, ठरवल्यावर सांगल मी काय करणार आहे. अजून मला ठरवायचं आहे. चला.
घरी आल्यानंतर आता लगेच स्वयंपाकाला लागलेली आहे. पातेल्यामध्ये साधा राईस बनवते आणि लसूण सोलते. सोललेला लसूण संपलेला होता ना, मला लसूण खूप आवडतो, तर त्यामुळे मी खूप जास्त लसूण वापरते भाजीला. आणि इथे हिरवी मिरची लसूण आता कट करते. बाजूला गॅसवरती दूध पण तापवून ठेवलेले आहे. आज आहे ना छान अशी मस्त आंबट गोड तिखट दह्याची कढी करणार आहे. तर दही पण मी घरीच लावलेलं होतं. इकडच्या टेबलवरती ना असं नॅपकिनमध्येच डबा ठेवलेला आहे, कारण थंडी ना थोडीफार. तर हे बघा माझं दही पण छान असं मस्त झालेलं आहे. आधीच्या डब्यामध्ये पण थोडंफार दही शिल्लक होतं माझं, त्यामध्ये आता थोडंसं दही घेते आणि यामध्येच आता मी बेसन पीठ टाकते. बेसन पीठ आणि दही ना मिक्सरला फिरवून घेतलं ना तर छान असं मस्त प्लेन होतं. त्यानंतर आता कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये थोडंसं तेल, जिरे मोहऱ्याची फोडणी टाकलेली आहे आणि बारीक चिरलेला लसूण आणि हिरवी मिरची टाकली. त्यानंतर यामध्ये आता पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद. हळद खूप जास्त मी वापरत नाही कढीला. त्यानंतर आता हे दह्याचं आणि बेसनाचं बॅटर मी एकत्र करून घेतलेलं होतं छान असं मस्त. तर त्यातल्या सर्व गुठळ्या फोडून घेतल्या आणि लागल तितकं पाणी टाकायचं. तर अशी मस्त आंबट गोड तिखट अशी दह्याची कढी खूप छान झालेली होती. आता सर्वात शेवटी यानंतर यामध्ये थोडी चवीनुसार अर्धा चमचा साखर, चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर टाकणार आहे. आणि एक पाच एक मिनटं फक्त कढीला उकळी येईपर्यंत आपण शेगडीवरती ठेवायची, खूप जास्त उकळायची नाही, नंतर ती मग फुटते. तर अशा पद्धतीमध्ये मी कढी बनवली. तर ही कढीची रेसिपी माझ्या रेसिपी चॅनलवरती पण मी टाकलेली आहे, नक्कीच बघा. आणि आता माझा इथे स्वयंपाक होतच आलेला आहे, पण आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इथे एका साईडला मी झिरकं बनवलेलं आहे शेंगदाण्याचं, कारण राहुल आहे ना कढी खात नाही, त्याला आवडत नाही, त्यामुळे त्याने ना झिरकं बनवायला सांगितलं मला शेंगदाण्याचं. तर आमच्याकडे झिरकं किंवा कढी बनवली ना तर त्याच्यासोबत आहे ना अशी मस्त गरमागरम भजी लागतात. तर मी इथे मस्त छान अशी भजी पण बनवली आहे.